श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कालपासून चैत्र नवरात्री चालू झालेला आहे, तर चैत्र नवरात्रीचा आजचा हा दुसरा दिवस. चैत्र नवरात्रीमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे ज्यामध्ये ज्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होतील. पण त हा तुम या उपायामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल, म्हणजे तुम्हाला रेग्युलर हा उपाय दोन महिन्यापर्यंत करायचा आहे. तर आपल्या जर इच्छा आपल्याला नक्की पूर्ण करून घ्यायच्या असतील किंवा एखादी दोन तीन इच्छा तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता, जी क्या ज्या की तुम्ही तुमच्या लक्षामध्ये ठेवू शकता, म्हणजे तुमच्या मनामध्ये त्या रोज बोलू शकता तुम्ही. तर त्यासाठी तुम्हाला जास्त इच्छा नाही ठेवायची, चार किंवा पाच इच्छा तुम्ही मनामध्ये ठेवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चला तर बघूया. पहिल्यांदा आपल्याला घ्यायचा आहे एक पेपर, व वहीचं पान घ्या आणि त्याच्यासाठी अजून एक लागणार आहे ते म्हणजे हिरवा के पेन, हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. हिरवा स्केच पेन घ्या आणि त्या पेनाने ज्या तुमच्या काही इच्छा असतील त्या आज संध्याकाळी, आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे, तर आजपासून जरी तुम्ही चालू केलं तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला जर वाटत असेल आता आता वेळ म्हणजे आत आज जर तुम्हाला नाही करायचं आहे तर तुम्ही एखाद्या अमावस्या सोडून पौर्णिमेला किंवा एखाद्या शुक्रवारी जरी तुम्ही इच्छा लिहिल्या तरीसुद्धा चालू शकतं. पण त्या शुक्रवारपासून ते पुढच्या दोन महिन्यापर्यंत रेग्युलर तुम्हाला दर शुक्रवारी किंवा दररोज तुम्हाला ती इच्छा बोलावी लागणार आहे. चला तर मग बघूया आपण काय करायचं आहे ते. एक पे वहीचं पान घ्यायचं आहे, ग्रीन के स्केच पेन घ्यायचा आहे ग्रीन कलरचा, त्याच्याने तुमच्या चार इच्छा किंवा पाच इच्छा ज्या तुमच्या लक्षामध्ये राहतील अशा इच्छा लिहायच्या आहेत की ज्या झालेल्या आहेत. समजा मग एखाद्याच्या मुलाचं लग्न होत नसेल किंवा तुम्हाला एवढी एवढी अमाऊंट पाहिजे किंवा तुम्हाला अजून घर घर पाहिजे, घर जर तुमचं बांधून झालेलं आहे किंवा जागा खरेदी करायची आहे, तर ह्याच्यामधल्या चार इच्छा जर तुम्ही लिहिल्या, अशा लिहायच्या आहेत की त्या झालेल्या आहेत. मला माझ्या मनासारखी जागा मिळाली आहे, माझ्या बजेटमध्ये मिळाली आहे किंवा माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, तो खूप वैवाहिक जीवनामध्ये खूप खुश आहे, असं लिहायचं आहे. आणि त्या त्या पानामध्ये तो छोटा छोटासा तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही ठेवायचा की आपल्याला त्याची घडी घालता आली पाहिजे आणि ते आपल्या हातामध्ये सुद्धा पकडता आलं पाहिजे. तर ते एक छो छोटासा तुरटीचा तुकडा आणि त्याच्यासोबतच भीमसेनी कापूरसुद्धा ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर हा सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याचं काम करतो आणि तुरटी ही नकारात्मकता बाहेर काढण्याचं काम करते. नकारात्मकता तुरटी तुरटीने नजरदोष वगैरे सुद्धा जातात, त्याच्यामुळे तुरटीचा एक छोटा तुकडा आणि भीमसेनी कापराचा एक छोटा तुकडा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. त्याची घडी घालायची आहे आणि ती एका लाल कपड्यामध्ये बांधून जिथे आपल्याला जिथे आपल्याला समजा एखाद्या वेळेला स्त्रिया जर हा उपाय करत असतील तर पाच दिवस जर आपल्याला प्रॉब्लेम असेल तर तो आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे. तो का लाल लाल कपड्यामध्ये बांधून की जिथे आपला हात लागू नये. त्याच्यानंतर आपला प्रॉब्लेम झाल्यानंतर पुन्हा ते उपाय तुम्ही करू शकता रेग्युलर पुढे. तर ते लाल पो पोटली जी आपण बनवणार आहोत ती आपण हातामध्ये पकडायची आहे. रोज तिला घ्यायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर रोज हातामध्ये पकडायचं आहे, उजव्या हातामध्ये, आणि त्याला आपण बोलायच्या इच्छा आपल्याला झालेल्या आहेत अशा पद्धतीने ते आपल्याला बोलायच्या आहेत. एकदा बोलल्या तरी चालेल. त्या इच्छा चार असतील तर चार वेळा चार चार इच्छा एकदा एकदा बोलायच्या आणि नंतर ते जिथल्या तिथे ठेवून टाकायचं. हे तुम्हाला दोन महिने रेग्युलर करायचं आहे. दोन महिने, कारण कुठलीही गोष्ट जेव्हा आपण कन्सिस्टन्सीने कर कन्सिस्टन्सीने म्हणजे नेहमी नियमितपणे करतो तेव्हा त्याचा आपल्याला फायदा मिळतो. आपल्या इच्छा आपल्याला जर पूर्ण करून घेण्याची तीव्रता आपल्यामध्ये असेल, आपल्या आपण जर त्याला आपल्याला जर मॅग्नेटिक बनायचं असेल तर आपल्याला हे हे उपाय रेग्युलर करावे लागतील. कारण लगेच फक्त आपलं आपण लिहिलं आणि झाला उपाय असं होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे रेग्युलर करावं लागणार आहे. एक दिवस विस एक एक दिवससुद्धा त्याच्यामध्ये विसरलं ना विसरता कामा नये. जर आपल्याला खरंचच आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज आहे, समजा तुम्ही एकच इच्छा ट्राय करून बघा, जरा तुम्हाला जास्त इच्छा लक्षात राहत नसतील, एक इच्छा जी तुमची आहे ती त्याच्यामध्ये त्याच्यावरती लिहा कागदावरती आणि ते त्याच्यामध्ये कापूर तुरटी टाक ठेवून घडी घालून ती इच्छा तुम्हाला रोज बोलायची आहे. आंघोळ केल्यानंतर हातामध्ये ठेवून रोज ती बोलायची आहे, पुन्हा जिथल्या तिथे ठेवायची आहे. हे तुम्ही दोन महिने करून बघा, काय फरक पडतोय ते तुम्हाला नक्की कळेल. जर तुम्हाला या उपायांचा खरंच उपयोग होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पैसा आकर्षित करण्यासाठी आणि आपले आयुष्य सुखी, समृद्ध आणि समाधानी करण्यासाठी छोटे छोटे उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर आणत असते. तर या व्हिडिओला चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुढे भेटूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.